नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मागचा आपला व्हिडिओ असा होता की सासूबाई तुम्ही सुद्धा अशाच वागता का? आणि आत्ताचे जे आपले व्हिडिओ या सिरीजमधले सुरू आहेत की सासू, सून, नणंद, एकंदर घरातली ही जी पहिली मानाची जी नाती आहेत की ज्याच्यामुळं घरात सौख्य नांदणार का भांडं लागणार हे ठरतं, यावर आधारित आजचा पुढचा व्हिडिओ आहे की सुनबाईंच्या सासूबाईंकडून नेमक्या काय अपेक्षा असतात. तर या व्हिडिओच्या सुरुवातीलाच घराघरातल्या सर्व सासूबाईंना माझा मनापासून नमस्कार. आणि सासूबाईंच्याबद्दल सुनबाईंचे सुद्धा काय कर्तव्य असतात किंवा सुनबाईंकडून सासूबाईंचे सुद्धा काय अपेक्षा असतात याबद्दलचा सुद्धा मी पुढचा व्हिडिओ करणार आहे. त्यामुळं प्लीज व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या सासूबाईंनी प्लीज माझ्यावरती नाराज होऊ नका, कारण दोन्ही बाजूनी विचार करून या सिरीजमधले सगळे व्हिडिओ घराघरातल्या ज्या कहाणी आपल्याला ऐकायला येतात त्यानुसारच मी सत्य गोष्टींवर आधारित असे व्हिडिओ नक्की करणार आहे, तर नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ सासूबाईंकडून सुनांची काय अपेक्षा असते यावर आधारित. पहिली तर गोष्ट, आत्ताच्या ज्या सुना आहेत, जस्ट लग्न झालेल्या ज्या सुना आहेत, या मुली खरं तर IT पार्कमध्ये शिकलेल्या किंवा शिक्षणानिमित्त स्वतंत्र राहिलेल्या आहेत. त्यांच्या माऊलीनं सुद्धा त्यांच्यावरती शिक्षणामुळं फारशा जबाबदाऱ्या घरातल्या न टाकलेल्या आहेत. काही काही मुली अशाही आहेत की हा त्या खरंच घरातलंही करतात, बाहेरचंही करतात, म्हणजे तशा मॅच्युअर आहेत, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा मुली आहेत. आता व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. तर ह्या मुलींची पहिली एक माफक अपेक्षा असते की आल्या आल्या सासूबाईंनी आपल्यावर कुठली जबाबदारी टाकू नये आणि थोडं त्यांना समजून घ्यावं, सांभाळून घ्यावं. आणि ही अपेक्षा असणं साहजिक आहे. सास भी कभी बहू थी. आपण सुद्धा जेव्हा सून असाल तेव्हा आपल्या सासूबाईंकडून सुद्धा आपली पहिली हीच अपेक्षा असेल की आपल्या सासूबाईंनी आपल्याला सांभाळून घ्यावं, आपल्याला समजून घ्यावं, थोडंसं त्या घरात मिक्स व्हायला थोडासा वेळ द्यावा. सुनबाईकडच्या पद्धती, इकडच्या पद्धती याच्यात थोडासा बदल असू शकतो. तर हे बदल स्वीकारताना उठसूट माहेरची उणी दुणी काढू नयेत. माहेरच्या माणसांना कमी लेखणं, भले त्यांना एक वेळ मान देऊ नका, पण सासरच्या घरी आल्यानंतर आपल्या आईवडिलांचा शब्दांनी किंवा अन्य कोणत्याही पद्धतीनं अपमान कुणी करू नये एवढी माफक अपेक्षा सुनबाईंची नक्कीच असेल. बऱ्याच सासूबाईंना अशा सवयी असतात. अर्थात आता ह्या संक्रांतीचे हळदी कुंकू सुरू आहेत, यानिमित्त जेव्हा बायकांचं येणं जाणं होतंय तेव्हा ह्या गोष्टींचे सूर कानावर येतात. आपली सासू जेव्हा घरातून बाहेर जाते, शेजारणीकडे जाते, भावकीत जाते, नात्यात जाते, तेव्हा सासूबाईंनी किमान आपल्या नातेवाईकांकडं किंवा या व्यक्तींकडं आपल्या सुनबाईबद्दल वाईट साईड बोलू नये.
एवढी माफक अपेक्षा सुनबाईंची असणं रास्त आहे. कारण होतं कसं की आपण ज्या गोष्टी बोलतो त्या गोष्टी कुठून ना कुठून परत सुनबाईंच्या कानावर येतातच आणि तेव्हा माघारी बोललेले जे शब्द असतात त्यात लोक पदरचे अजून शब्द घालून सांगतात आणि तेव्हा जी सासू सुनेच्या नात्यात जी दरी निर्माण होते ती मात्र पुन्हा न सांगण्यासारखी असते. त्यामुळे कुठली जरी अडचण आली तरी भले सासू सुनांमध्ये वाद होतील, खटके उडतील, पण वेळेला शेजारचे किंवा भावकीतले किंवा नात्यातले कुणी येण्या अगोदर आपण हक्कानं आपल्या सुनेलाच हाक मारत असतो. त्यामुळे सुनबाईंबद्दल वाईट साईट कुठंही बोलणं सासूबाईंनी टाळावं. त्यांची चूक असेल तर मला प्रत्यक्ष बोलवून सांगा, माझं जे चुकलंय ते मला सांगा, मी प्रयत्न करण्याचा, सुधारण्याचा प्रयत्न करेन, अशी कुठल्याही सुनेची नक्कीच भूमिका असू शकते. त्यामुळे ही गोष्ट सासूबाईंनी टाळावी किंवा करू नये असं सुनबाईंना नक्कीच वाटत असणार. मध्यंतरी एक रील आली होती बघा की कोण म्हणतं सासू सुनेचं कौतुक करत नाही, फक्त सून शेजाऱ्यांची पाहिजे. <laughs> खरं तर या रीलमधून किती मार्मिक गोष्ट आहे बघा. बऱ्याचदा असं जाणवतं की आपली सासू आपलं कौतुक न करता दुसऱ्यांच्या सुनांचं कौतुक करते. या गोष्टी कुठेतरी सुनेच्या मनाला लागतात. त्यामुळे कसं का असेना आपल्या घरातली जी सून आहे तिच्या छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा कौतुक करावं, तिला प्रोत्साहन द्यावं. ती जर नोकरी करत असेल तर थोडासा आपल्या परीनं घरकामामध्ये आपण थोडासा हातभार लावावा. अगदीच काही नाही करता आलं तरी घरात निदान तोंड बंद ठेवावं आणि विनाकारण वाद होतील असे मुद्दे काढणं, उठसूट कामात चुका काढणं, हे हितच पडलं, ते तिथंच पडलं, ते तिथंच पडलं, अशा गोष्टींमुळं घरात रखरख करणं, चिडचिड करणं, या गोष्टींमुळं खरं तर सासूबाईंच्या बद्दलचा आदर कमी होतो. आमच्या वेळेला आम्ही असं केलं, आमच्या वेळेला तसं केलं, आताच्या पोरींची नाटकं चालली आहेत. हे जे संवाद आहेत हे प्रत्येक घरामध्ये संवाद होतात आणि हे संवाद मनाला खटकणारे असतात. तुमच्या वेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये नक्कीच फरक आहे. पूर्वीची बाई पहाटे उठून जात्यावरती दळत होती, तिचा मनापासून आदर आहे. पण आजच्या स्त्रीचं जातं दिवस रात्र संपतच नाही. पहाटे पासून उठून घरातलं सगळ्यांचं करा, ST गाडी वडाप जे काही असेल त्यांनी नोकरीच्या ठिकाणी जा, तिथली टेन्शन्स वेगळी, ती सगळी करून आल्यानंतर घरात आल्यानंतर परत आणि हे घरातलं सगळं काम, दुखणी खुपणी पै पाहुणे आले गेले, आणि त्याहीपेक्षा नवीन घरात आल्यानंतर या सुनबाईकडून केल्या जाणाऱ्या अपेक्षा, आणि या अपेक्षांना उतरण्याचा ती प्रयत्न करतच असते, पण या अपेक्षांना कुठंतरी गोडव्याचं तिळगुळ हवं असतं. पण ते न मिळता उगाचच तोंड फुगवून बसायचं किंवा बघितलं की असे डोळे बिळे करायचे किंवा तोंड काळंमिट्ट करणे, हा एक संवाद, हा एक वाक्प्रचार सुनांच्यात आणि सासवांच्या मध्ये बोलला जातो. काय मला बघून काळंमिट्ट तोंड करते आमची सासू. <laughs> हा संवाद खरं तर आपला मुलगा आहे म्हणून सून आली ना, त्यामुळे या सुनेचं घरातल्या गृहलक्ष्मीचं कौतुक करावं, त्या गृहलक्ष्मीला सांभाळून घ्यावं, समजून घ्यावं. पण या घरात नांदायला आलो तेव्हा आपल्याला आपल्या सासूबाईंकडून जो त्रास झाला तो त्रास माझ्या सुनेला कसा होणार नाही, हा कटाक्ष जर घराघरातल्या सासूबाईंनी जर पाळला तर नक्कीच सासू सुनांमधली नाती सुधारणार आहेत. जशा सुनेच्या सासूकडनं काही अपेक्षा आहेत तशा सासूच्या सुद्धा सुनेकडनं नक्कीच अपेक्षा असतात आणि त्या सुद्धा रास्त असतात, हे मी पहिल्यांदाच सांगितलं. त्यामुळं सासूबाईंच्या सुनबाईंकडून काय अपेक्षा असतात याचा व्हिडिओ पुढच्या सिरीजमध्ये नक्की बघा, याच्या पुढच्या भागामध्ये नक्की बघा. याच्या आधीचा व्हिडिओची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि हे सगळे व्हिडिओ आपल्या रोजच्या जगण्यातल्या प्रत्येक मुद्द्यावर आधारित मार्गदर्शन करणारे, घटना सांगणारे, प्रसंग सांगणारे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी अर्थात आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आजच्या व्हिडिओतले मुद्दे कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.